दादा, तुला भेटून बारा तास झाले असतील, पूर्ण नाही व्हायला आले असतील. काल तुला भेटून असं इतकं भारी वाटत होतं की काय बासच, काय करून काय नको असं झालं होतं मला. जेव्हा तन्वी दीदी दिसली तेव्हा मला इतकं म्हणजे दिसली नव्हती आधी, गाडी दिसली होती, पण ती काय म्हटलं कोण बी एम डब्ल्यू दिसल्यानंतर वाटलं त्या जागी माझा श्रीमान दादा असता तर बरं झालं असतं. आणि खरं बोलतोय, आणि मागं कोण असं एकदम तन्वी दिदी दिसल्यागत झालं वाटलं मला तिथं, म्हणून मी पावसात पाणी येत होतं ना, चष्मा असा केला मी, तर मला तन्वी दिदी दिसली म्हणून तन्वी दिदीला हाक वगैरे मारली परत. बास, मला असं एकदम अंग कापायला लागलं तुला बघून बास. आणि त्याच्यामध्ये जेव्हा पियुष भाऊ म्हणले की थांब थांब श्रीमान दादा भेटते, आणि त्यांनी मला माळशेजचा घाट विचारला होता आणि मला माहीत असून मी काही त्यांना सांगितलं नाही, कारण मला काय बोलत होतं तीच कळत नव्हतं परत काय चाललं होतं माझ्यावर, सॉरी त्यासाठी. आणि परत तुला जी भेटून जो आनंद झाला काय माझ्या गगनात मावना. आणि मी तुला जेव्हा ती पहिली मिठी मारली तेव्हा मी तुला बोललो जसं मी मला माझ्या भावाला मिठी मारल्या वाटलं, म्हणजे रक्ताचा नसला म्हणून काय झालं, रक्ताविषयी कमी नाही असं आहे. आणि खूप जास्त मला चांगलं वाटलं, एकदम भारी. काल तुम्ही ती फोटो आल्यापासून, चार्ली दादा पाठवल्यापासून मी नुसतं ती फोटो बघतोय, फोटो म्हणजे मी आता नुसतं नुसतं फोटो बघतोय. मी पोरा म्हणजे मित्रांना सांगितलं, मित्रांना कळलं असं तसं, मला मित्रांचं मॅसेज, ज्यांचं मॅसेज येत बी नव्हतं त्यांचं मॅसेज आले मला, असं जसं कुठं भेटला आहे असं तसं. पण मी इतका खुश आहे, मला त्याचं काही घेणं देणं नाही, हे नाही. पण मित्र जे मी हॉस्टेलवर राहतो तिथं जे मित्र होते, मी जवळजवळ तीन वाजेसर तुझा नुसता तुझाच फोटो जवळजवळ कंटिन्यू असं कंटिन्यू तुझा फोटो जी मिठी मारलेली आले, मस्त वाट मला. असं खूप काय बोलायचं होतं आणखीन, ती काय बोलू शकलो नाही, कारण काय बोलत होतं तीच कळत नव्हतं, काय म्हणाले तसं बोलत होतो. आणि आज आज म्हणजे आज तेरा तारीख आहे ना, तू बारा तारखेला भेटला होता. भावाला आज जाऊन सहा वर्ष झाली, मी तुला पाच वर्षापासून बघतोय. असं आहे की मला जेव्हा मी तुला मिठी मारली, हां मी माझ्या भावाला मिठी मारली का झालं, फील झालं एकदम आहे ना, असं एकदम भारी वाटलं. मी काय आता. आणि परत ते झाल्यानंतर मग मला तुला सांगायचं होतं मी तुला कसं बघत होतो पहि अशी म्हणजे जशी एक महिन्याचं एवढं वाटलं की हां मराठी पण बोलतो असं पहिल्यांदा, म्हणजे आधी असं वाटलं मराठी बोलतोय असं तसं. मी पहिल्यांदाच असं मराठी स्ट्रीमरला बघितलं होतं, हां, ह्याला भेटायचं आहे, परत हे झालं ते झालं, रोज बघायला लागलो. स माझं दहावीचं पेपर होतं तरी सकाळी सकाळची मी स्ट्रीम बघत होतो चार चार वाजेपर्यंत. आधी स्ट्रीम चालू होतो, काही काही पाच पाच वाजून पाच पाच वाजता क्लासला जाय, पाच पाच वाजे झोपायला, पाच वाजायला सहाला उठून मी क्लासला जायचं, असं चालली होती माझी रुटीन. आत्ता एक ती एकदम कॉम्बिनेशन म्हणले, हां काय झोप न एवढी झोप झाली नाही तर काय वाटत नाही, टायमाला सगळं उरकून जातो कॉलेज विलेजचं टायमिंग. मग काय त्या तुझ्या स्ट्रीममध्ये मध्ये मला कुठं काय अडचण नाही व झोपच झाली नाही असं कधीच झालं नाही. आणि परत मी आणखीन इतके वर्ष झालं बघतोय तर मग सगळ्यांना माहीत झालं ना, ह्याला काय बघत असते सारखं, असं मला सगळी लई जण म्हणते ह्याला काय बघत, त्याला काय पैसे देते का, हे देते का, इतके वर्ष बघत असते, असं इथं उशीर बघत रात्र रात्र घालवतोय बघत असतोय तो का तुझा. हां, आणखीन मेन गोष्ट, मला माझे मित्र म्हणायचे तो काय तुझा बाप आहे, हे आहे ते आहे. मी आजपर्यंत त्यांना कधी उलट्या शब्दानं कधी काय बोललो नाही की हां बाबा माझा बाप आहे असं का तुम्हाला काय करायचं आहे असं तसं. मी शांत बसून राहिलो, कारण मला माहीत होतं माझा दादा माझ्यासाठी काय आहे ती, असं कशाला कोणाला प्रूफ करून दाखवायचं आहे काय आहे ते. पण ती पण मित्रच आहे, असं नाही की काय वेगळं वेगळं. आणि परत मग असं आणखीन मला खूप काय आठवायचं. हां, मग काय वाटत मला आजी इतकं पाच वर्ष झालं बघतोय, मग मी विचार करतोय ना ह्याला भेटल्यावर असं असं. त्यात तुझं मीटअप दोन हजार बावीसमध्ये होते, बावीस, आणि त्यात मग माझे दहावीचे पेपर होते, दहावी काहीतरी होतं तेव्हा. आणि तेव्हा मी येऊ नाही शकलो कारण पेपर, हा पेपरच होतं बहुतेक दहावीचं काहीतरी बोर्ड बोर्डाच्या आसपास मागं एक दोन महिना असं काहीतरी चाललं होतं बहुतेक. आणि मग मी घरातल्यांना सांगितलं होतं की असं असं तिथं मीटअप आहे, तर ती म्हटली परत जा. म्हटलं आता परत कशाचं करते मीटअप, आता एकदाच कसं तरी झालं आहे. मग परत ते मीटअप कॅन्सल झाल्यानंतर, हां मीटअप खेळला तो मी खुश होतो, पण कॅन्सल झाल्यानंतर मी लय आनंद झालो. कारण श्रीमान दादा म्हटलं परत मीटअप ठेवणार तेव्हा जायचंच काय पण करून, असं जायचंच. परत झालं हे खुश झालं होतो मी. परत त्यानंतर असं म्हणजे वाटत होतं तू एकदा एवढ्या वेळ त्या कारण म्हणजे आमच्या घरापासून गेला आहेस की माझं घर इथं एक नुसतं एक पाचशे मीटरच्या अंतरावर, आणि असं तू सारखा तिथनं गेला आहेस, मला इतकं वाईट वाटत होतं की काय बोलू नको. मग असं वाटायचं काय मी का बघितलं नाही असं तसं एवढा वेळ मी जिथं थांबलो तिथं तू थांबला असं त्या ब्लॉगमध्ये दिसत होतं. पण जिथं जागी मी कधी झालंच नाही. मी काल अचानक मी कराडवरून अकरा वाजता निघणार होतो, पण तिथं केस कापायला झाला वेळ, त्यामुळं मी तीन वाजता काय तर दोन तीन हा तीन वाजता निघाला असो, तर तुम्हाला साडेतीनला तिथं तर भेटला, साडेतीन सव्वा तीनच्या आसपास असंच काहीतरी टायमिंग होतं. म्हणजे पेट्रोल टाकायला आलं होतं तिथं आणि तिथं तन्वीताई ती दिसली. मग पेट्रोल परत तुला भेटून झाल्यानंतर पेट्रोल टाकायचंच देणार नाही माझ्या. मी गेलो घरी तसंच चॉक लावून परत तिथनं एक दोन किलोमीटर, तिथनं घरापासून आणखीन एक जवळ पेट्रोल पंप आहे तिथं पेट्रोल टाकलं.
आणि एकदम भारी वाटलं मला भेटून. आणखीन इतके वर्ष मी पाच वर्षात असं ठरवलं होतं याला भेटलं तर काय काय विचारायचं आहे, बोलायचं आहे, भेटायचं आहे जरा जास्त असं. आणखीन मस्त मी एवढं भारी वाटलं ना तुला भेटून, काय सांगू मी. मी अनकट व्हिडिओ इथनं तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी, नको मला काय कोणाचं, कोणी बघितलं नाही तरी चालेल, फक्त मी व्हिडिओ हा तुझ्यासाठी बघते. कारण मला माहीत नाही का काय झालं असं हे, ते मला लय बोलायचं होतं म्हणून सॉरी, मी असं यूट्यूबवर टाकीन का काय मला माहीत नव्हतं, पण मला इच्छा झाली ही मा आयुष्यभरासाठी माझ्या ध्यानात राहावं राहिली. मम्मी जी बोलते ती श्रीमान दादा भेटला होता, ते मी आपण राहील न राहील आणि व्हिडिओ यूट्यूबवर शंभर टक्के राहणार त्याच्यासाठी करते. आणि माझा आवडता व्हिडिओ असणार आहे माझा आत आत्तापर्यंत जेवढे मी व्हिडिओ केले. आणि काय व्हिडिओ काय मी सारखं वगैरे करत नाही, त्यामुळं काय विषयच नाही. आणि मग म्हटलं भेटल्यानंतर त्याकडं अशी एक गोष्ट मागा मागायची. गोष्ट म्हणजे रुपयाची नसू दे, अशी कोणती पण चिंदी गोष्ट, चिंदी म्हणजे तुझ्यासाठी चिंदी असेल पण माझ्यासाठी एका कुठल्या सोन्यापेक्षा कमी नाही. सोनं म्हणजे कुठल्या पण मौल्यवान गोष्टीपेक्षा कमी नाही. वाटलं त्या पाय धूळ का असेल ती मला जपायची आहे असं तुझं. पण ती काय कळणार, मला अंग वगैरे कापत होतं, एकदम थरथरायला लागलं होतं. परत तुम्ही गेल्यानंतर का गेला असं झालं होतं मला. जसं तू म्हणत होता येऊ येऊ का येऊ का, मी कधी मी तुला बोललो पण नाही ये जा असं कधी. तर चार्ली म्हणला की श्रीमान भाऊ तो तुम्हाला जा थांबाच म्हणलं. पण हां ते काय ते फिरायला निघाला होतं. मी कसं म्हणजे बरोबर वाटतं बरोबर पण वाटत नाही ना, तुला पण ऑकवर्ड फील होतं ते आम्हाला माहीतच आहे आता ते. म्हणून म्हटलं जाऊ दे आता परत नशिबात असेल तर भेटू. कराडात आल्यानंतर प्लीज सांग मला, तू आल्यानंतर मला परत भेटायचं आहे अजून एकदा. मिठीत नुसती मिठी मारायची, नुसती मिठी मारायची, बाकी काय नाही. आणि परत तिथनं मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर एकदम खुश होतो, जोरात जोरात जाऊन, म्हणजे इथं गाव लागतं तिकडं माझ्या कॉलेजकडे येतं नाश्ता आहे ना माझं खूप गाव आहे. मी जोरात ओरडत ओरडत गेलो घरात. मम्मी बाहेरच आ म्हणजे बाहेर येत होती तिथं. मग मम्मी काय झालं काय झालं काय झालं मग ओरडत, मी श्रीमान दादाला भेटलो, मी श्रीमान दादाला भेटलो, मी श्रीमान दादाला भेटलो असं करत होतो. गे बस काहीतरी उगाच बोलू येड्यावानी. म्हणलं येडाच आहे मी. हो खरोखर म्हणलं, बहुतेक त्याला पण तसंच वाटलं असेल जी मी जसं मी तिथं त्याला भेटल्यावर करत होतो ते. म्हटलं फो फोनमध्ये चार्जिंग नाही, नाही तर मी तुला व्हिडिओ कॉल करणार होतो. आता काहीतरी थापा सांगू नको, म्हणजे आता भेटलं म्हटलं तर थापा काय सांगू तुला. मग झालं. मग मग पप्पा एकदम दचकून, म्हणजे पप्पा झोपलं होतं घरी गेलं तर एकदम पप्पा म्हणलं काय झालं काय झालं. मग मम्मीने सांगितलं तो त्याच्या यूट्यूब म्हणजे यूट्यूबवर ज्याला बघतो त्याला भेटून आला यूट्यूबवर. मग पप्पांना मी आधीच गोष्ट सांगितली, मग खुश होतो. आणि जेवढं मी जेवढ्या जोरात ओरडत होतो तिथल्या आजूबाजूची पण आलती की काय झालं दीदी म्हणून काय वराडते दादा काय काय चाललंय म्हणून आली. तर मम्मी म्हणली तो त्याच्या हिरोला भेटलाय हिरो. तर त्या म्हणल्या की हिरो म्हणजे कुठला पिक्चरमधला? मी म्हटलं पिक्चरमधला नाही, रिअल लाईफमधला असं बोललो. म्हणजे एकदम खुश होतो म्हणलं, एवढा खुश होतो काय बोलू नको. परत मग झालं, मग पप्पा परत त्यानंतर पप्पा म्हणते तुला तुझा देव भेटल्यासारखं तु तुला वाटायला लागले. मग मी पप्पांना पटकन म्हणलं की हां मला माझा देव भेटला आहे असं एकदम असं एवढं भारी वाटत होतं ना. आत्ता पण मला नुसतं मी सकाळपासून उठल्यापासून फोटो लय मस्त वाटतं. तुला काय सांगू, मला भेटायचं आहे. आणि चार्ली दादाला मी एक व्हॉइस रेकॉर्डिंग करून पाठवले. म्हणजे आई दोन शब्द आईला काय कळलं, म्हणजे मम्मीला कधी असं कधी काय बोलली नाही, त्यामुळे तिला बोलायला काय आलं नाही. पण तिनं तुझ्यासाठी दोन शब्द त्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये पाठवले चार्लीविषयी, ते तू नक्की बघ असं. आणि काय बोलू, लव यू. आणि नक्की तू मला म्हणला आहेस नक्की ती गोष्ट प्लीज. आणि आयुष्यात असं कधी तर काहीतरी करेन की आपण डायरेक्ट भेटू शंभर टक्के. लव यू. बघ मी तुला ते म्हटलं होतं ना, मी तुझं डेली सगळं बघतो, सगळं म्हणजे आता हे एकदम दिसणार नाही, सगळं बघतो तुझे ब्लॉग म्हण काय म्हण, सगळं सगळं काय विषय नाही, सगळं बघतो. आता इथं ती लाल दिसत नाही, ती हिस्ट्री पॉज असल्यामुळे, नाहीतर बाकी सगळं सगळं बघतोय. आणि हे बघ मी आत्ताच म्हणजे सगळं व्हिडिओ तुझं वगैरे बघूनच पी सी असं बिल्ड केला आहे, असं असा विषय आहे. आणि मी तुला म्हणलं ही बघ मी तुझ्यासाठी ही इथेच घेतली होती, हे बघ जरा क्वालिटीचा माप हा तुला बघूनच घेतली होती. आणि खूप प्रेम झाला, खूप म्हणजे खूप लय मस्त वाटलं रे आई शपथ. म्हणजे सहा वर्षानंतर माझा सहा सहा वर्षाआधी माझा भाऊ गेला आहे, पण त्या दिवशी भेटणं माझ्या भावाला भेटल्यागत झालं सहा वर्षानंतर, शपथ.